संपूर्ण जगाला महाराष्ट्रातील सहकारी संस्थांच्या कारभाराची भुरळ आहे, म्हणून त्याचा अभ्यास आणि चर्चा होते. सहकारी चळवळीची ताकद केंद्र शासनालाही कळली म्हणून केंद्रात नवे सहकार खातं सुरू झालं, त्यातून सहकाराचं यश दिसून येते, असे गौरव उद्गार सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांनी काढले. यशवंत बँकेच्या सुवर्ण महोत्सवी कार्यक्रमात ते बोलत होते.
करवीर तालुक्यातील कुडित्रे इथल्या यशवंत बँकेचा सुवर्ण महोत्सवी कार्यक्रम झाला. यावेळी सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील, नामदार हसन मुश्रीफ, आमदार चंद्रदीप नरके, इंद्रजित मोहिते, बँकेचे अध्यक्ष महेश पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. सहकारी बँकांनी दिग्गज अशा राष्ट्रीयकृत बँकांना टक्कर दिली. यशवंत बँकेनं ग्राहकांसाठी अनेक आधुनिक सोयी सुविधा उपलब्ध केल्या, त्यामुळेच बँकेनं पन्नास वर्षाचा टप्पा गाठला, असं सहकार मंत्री बाबासाहेब पाटील म्हणाले. एफ आर पीत वाढ झाली पण साखरेच्या एम एस पीत वाढ झालेली नाही, त्यामुळे अडचणीत आलेल्या साखर कारखान्यांना आर्थिक अरिष्टातून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तर सहकार आणि सरकार ही देशाच्या अर्थव्यवस्थेची प्रमुख दोन चाकं आहेत, त्यामध्ये राजकारण असू नये अशी भूमिका नामदार हसन मुश्रीफ यांनी मांडली. भोगावती साखर कारखान्याला आर्थिक मदत करावी यासाठी आमदार चंद्रदीप नरके यांनी मागणी केली. विरोधक असूनही सहकार टिकला पाहिजे ही नरके यांची भावना कौतुकास्पद आहे असं नामदार मुश्रीफ म्हणाले. तर आमदार चंद्रदीप नरके यांनी सहकारातून शेतकऱ्यांचा सन्मान आणि आर्थिक विकास होत असल्याचं सांगितलं. तसंच सहकारी साखर कारखान्यांचं खाजगीकरण रोखलं पाहिजे अशी मागणी केली. यावेळी इंद्रजित मोहिते, बँकेचे अध्यक्ष महेश पाटील, राहुल पाटील, संचालक प्रकाश देसाई, अमर पाटील यांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाला व्ही बी पाटील, गोकुळचे संचालक विश्वास पाटील, अजित नरके, बाळासाहेब खाडे, कुंभीचे संचालक संजय पाटील, प्राध्यापक बी बी पाटील, शेतकरी संघाचे अध्यक्ष बाबासाहेब शिंदे, भगवंत पाटील यांच्यासह सभासद उपस्थित होते.